घातलेली ती खरसुंडीचा आहे. आ ते दिसतंय ना गभरू सारखं, ती पैलवानच आहे बघा.
समीर भाऊ हाताला लागलेलं बरं झालं का? अहो, बरीच जण तुमचं तक्रार म्हणजे हाताला लागले म्हणून थांबले. लय जणांना फोन दिला.
संदीप आणि तुषार दुबे ही कुस्ती बऱ्याच वेळेला झालेली आहे, पण आज संदीप मोठे वेगळ्या रंगात वेगळ्या ढंगात आहे. हो, जे तुषार दुबेला डाव माहित नाही तो डाव काढण्याच्या तयारीमध्ये संदीप मोठे आहे. जत तालुक्यातलं घंटीचं पोरगा नितीन सेठ ऐका, या पोराचे वडील वारलेत नितीन सेठ. आईनं दुसऱ्याच्या बांधाला कष्ट करून सांभाळलं आणि या पोरानं महाराष्ट्र केसरीच्या गदीला हात घातला. भिकवडी छोटस गाव आहे. इतिहास आणि परंपरा जपण्याचं काम तुमच्या माझ्या समोर चालू आहे. इतिहास, मर्दोनकी आणि संस्कृती जपण्याचं काम माझ्या तुमच्या समोर चालू आहे. कालीचरण सोलनकर इकडं माईक कडे या. कालीचरण सोलनकर, बुरुजबंद तब्येतीला असणारा तुषार दुबे आहे, त्याच्या ताकदीचा अंदाज भल्या भल्यानं लागना. उजव्या पायावरती लढायला लागलेला आहे संदीप मोठे. शांत मात्यानं लढणारा पोरगा, एक कष्टाळू पोरगा आहे, पण पुढं काय ताकद लागत असेल जेसीबी सारखी बघा. ती काय बारकी मिशनरी आहे का? आ धनाजी आबा कशी तब्येत आहे बघा. तुषार दुबे म्हणतात त्याला, एकशे तीस किलोचा बोज आहे त्याचा आणि तेवढा हलवायचा आहे, मग ताकद कशी लागेल? एक जेसीबी एक कॉकलेट आहे. संदीप अंदाज घे लागलेला आहे. दोघे धोका पत्करायला तयार नाही. दावण मलिक यात्रेनिमित्त भिकवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस आजचा ऐतिहासिक कुस्ती मैदान यशस्वीरित्या वाटचाल करायला लागलेला आहे. या वर्षी सगळ्या गावाने मनावरती घेतला. धनाजी आबा तामकडे सरकार लोकप्रिय नेतृत्व, अभ्यास नेतृत्व सर्वांना बरोबर घेऊन जाणारा, यांनी एकच विनंती केली की आपलं मैदान आपण चांगलं घडवायचं आणि एक आदर्श मैदान घडलं. आणि जर आदर्श मैदान घडलं असलं तर एकदा टाळा करूया सगळ्यांनी, सगळ्यांनी एकदा जोरदार टाळा करूया. अहो किती कुस्त्या लागल्या, चारशे साडेचारशे कुस्त्या लागल्या, एकही पोरगा मोकळ्या हाताने गेलं नाही. मोठ्या जोडीतल्या कुस्त्या तेवढ्याच लागल्या, सतरा अठरा कुस्त्या पोस्टरवर लागल्या, गावातल्या चौदा पंधरा कुस्त्या लागल्या नामांकित पलवानांच्या, भूमिपुत्रांच्या. आणि कुस्ती जोडण्याचं काम अतुल तामखडे पलवान आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने केलेला आहे. या अतुलला मारुती रायाचा आशीर्वाद लाभला. एक नम्रता शीतलता असणारा पलवान अतुल तामखडे आहे आणि त्याच्या शब्दाला महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात वजन आहे. एका फोनवर एवढी पोर आली. हो, कालीचरण सोलनकर, समीर शेख कुस्ती कुणालाच मिळाली नाही. मी कुस्ती निमित्त परशुराम पवार आटपाडकर बोलतो.
युट्यूब सर्च करा किंवा कुस्ती अभ्यासक त्यांना विचारा, चालूला ही कुस्ती कुणालाच मिळाली नाही. धनाजी आबा मनाचं सांगत नाही बरं का, तुमच्याच गावात आहे म्हणून वास्तव सत्य सांगतोय. कुणालाही कुस्ती मिळाली नाही. तो कालीचरण सोलनकर सत्त्याण्णव किलोचा डबल सुवर्ण पदकाचा मानकरी आहे. अरे ढाक, अरे बाप रे बाप, ढाक लावण्याचा प्रयत्न होता तुषार डुबेचा. हा मावळ तालुक्यातला पोरगा आहे, पुणे जिल्ह्यातला तुषार डुबे. आणि संदीपनं पकड मजबूत केलेला तुषार डुबेची. पापण्या मिटू नका, एका ऐतिहासिक क्षणाला मुकचाल. एक छोटस गावी परंपरा, देव देश धर्म कार्य जपताय. सगळ्या गावाला बरोबर घेऊन आजचं एक कुस्ती मैदान यशस्वीरित्या पार पडलेला आहे. पहिल्यांदा देणगीदात्यांची नावं आम्ही पोस्टरवरती बघितली. हो, पहिल्यांदा देणगीदात्यांची नावं. भार भारताच्या कानाकोपऱ्यात असणार इथल्या गलाई बांधवांनी आपल्या गावातील दावण मलिकचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी सदर हाताने देणगी दिले. घोटना ठेवण्याचा प्रयत्न करतोय संदीप मोठे भोसले शाळेचा एक लढवय्या पैलवान. दोन हजार बावीस चा अधिवेशन गाजवला, दोन हजार तेवीस कोथरूडचा अधिवेशन गाजवला, दोन हजार चोवीस ला सिकंदर शेख बरोबर फुलगावच्या अधिवेशनामध्ये मातीमधनं लढला, उपांत लढत झालती, मातीतली फायनल लढत आणि तिथं उपविजेता झाला. हा संदीप मोठे एकच्या उचलण्याचा प्रयत्न करतोय. एकशे तीस किलो उचललं लागतंय बघ गड्या, चांगलं कापसाचं हलवून भरलेले सारखे पोत्यासारखी तब्येत आहे. हा तुषार डुबे कष्टाळू मेहनती पोरगा, आंतरराष्ट्रीय कुस्ती संघ पुणे, अर्जुन अवार्ड काका पवार यांच्या पट्ट्यात, ज्या काका पवारांनी भारताचा तिरंगा तेवीस देशामध्ये फडकवला, भारत मातेला लगामबूत केला. एकोणीसशे नव्याण्णव ला भारत सरकारने अर्जुन पुरस्कार दिला. इच्छा आणि घुटना संदीपनं ठेवलेला, एक लंगी भरतोय हाताला संदीप मोठे. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. आणि याच साठी केला होता अट्टाहास. भिकवडीकर म्हणा लागले, शेवटचा क्षण गोड व्हावा, विठू माझा लेकूरवाळा संगे गोपाळांचा मेळा. कुछ किए बिना जय जयकार नहीं होता, कुछ कोशिश करने वाले को कभी हार नहीं होती. एक लंगी हाताला भरतो संदीप मोठे. जर विजय मिळवायचा असेल तर काहीतरी वेगळं करावं लागतं. पंचाचा निर्णय अंतिम राहणार. तिथं अतुल तामकडे आहे, शिवाजी दिडवाग वाचतात आहे, सदाशिव भाऊ तामकडे आहेत. ज्या सदाशिव भाऊ तामकडेने सागर तामकडे सारखा कीर्तिमानी पलवान घडवला, महाराष्ट्र केसरीच्या गदेला हात घालणारा. गावात कुस्ती म्हणून कुठलं तरी येडगबळ आणून पाडायचं नाही. राघू ठोंबरे बरोबर कुस्ती जोडली, सातारा जिल्ह्यातला पोरगा, नाना ठोंबऱ्याचा बंधू आहे, शिंगणापुराच्या पायथ्याला ठोंबरेवाडी म्हणून गाव आहे. जस्सा पट्टी बरोबर त्याची कुस्ती झालती राघू ठोंबरेची, आणि त्याच्या विरुद्ध लढला आपला सागर तामखडे.
पुन्हा कोपराचा घोटना मानेवरती ठेवलेला संदीप मोठेना. समाजासाठी झटावंच लागतं हो. गोरगरीब अन्याय होताना बापू बिरो वाटेगावकरांनी हातात शस्त्र घेतला आणि घोटना बच गया बच गया, वाचला तुषार डुबेन. पुन्हा घोटना. ओ बल्ले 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 बल्ले, ओ ओ, ओ करा की टाळा, करा की टाळा. अहो गरीबाचं लेकरू केवढं वाटतो वट वजन उचला लागला. आ अहो वारणेच्या काटावरती बापू बिरोना अनेकाला आश्रय दिला आणि संपलेल्या कुस्तीमध्ये एक लंगीवरती संदीप मोठे विजय झाला. धनाजी आबा तामगडे सरपंच, संताजी तामगडे आणि भगवान.